हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जिने की तमन्ना आहे. काल मी लेकरांना खायला द्यायला आले नाही, तब्येत जरा बरी नव्हती, म्हणजे खूप थंडी ताप होता, कणकण होती. पण आज सकाळीच आले आहे, सकाळचे दहा वाजले आहेत. हा बघा आमचा हिरो रस्त्यातच झोपलाय. शिट्टी वाजवली की लगेच ऐकतात. ये खाली. गुणी लेकरं आहेत माझी, गुणी. हो हो हो, बोल. कसं बोलतो, बोल की, बोल पिल्लू. हो काल नाही आले ना, बरं नव्हतं मला, तब्येत बरी नव्हती बाबू, म्हणून काल आले नाही द्यायला. Sorry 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 sorry. चला सगळ्यांना येऊ दे. ए चल ये खाली, खाली ये इकडे, ये पिल्लू, चल ये पटकन, ये पटकन. गुणी बाळे, गुणी बाळ. ए नो मस्ती, ये बाहेर, ये पटकन, ये पटकन बाहेर. हा आमचा हिरो फक्त पार्लेजी बिस्किटच खातो, दुसरं काही चालत नाही आम्हाला. उठ लवकर, बाहेर ये, पटकन ये बाहेर. हाताने खा, चारायला वेळ नाही बाळा मला, सकाळी सकाळची वेळ आहे. खा पटकन, ये ये इकडं. तो बघ कसा खातोय बाबू, तू पण खा. चल ये लवकर, चल चल ये. ओरडायचं नाही, गपचूप खायचं. खाते, कोण त्रास नाही देत, मी आहे, तू खा, खा पटकन. कोण येत नाही, गपचूप खा. खेळायचंय, खेळायचंय, हं? खेळायचंय. आहे का वेळ एवढा खेळायला आपल्याकडे? आहे का एवढा वेळ खेळायला? तुझ्याबरोबर खेळायला वेळ आहे का? रस्त्यात झोपतात. उठ. हे बघा मध्येच झोपतायत रस्त्याचे हे वेडे. उठ लवकर. जानू ये ले, खा ले. नाही थांब, काळूला खाऊ दे. काळू को खाने दे इसको. ये काळू, इकडे काळू, चल ये काळू, तू ये. हे सर माग. हम काळूला खाऊ दे रे. हे मोटू इकडे ये.
बघा कसे छान उन्हात झोपलेले आहेत. आवाज दिला की लगेच पळत येतील. आज सकाळचे साडेदहा वाजलेत. रात्री पाऊस येतो, त्याच्यामुळं रात्रीची येत नाही. आलं पिल्लू, पिल्लू गाडीवर बस, चल चल गाडीवर बस. एक गुड बॉय, सगळं कळतं माझ्या बाबूला. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली उतर नाही, वरती बस, कर जम्प, गाडीवर बस, बस गाडीवर. हे चल पटकन ये, ये पटकन, ये लवकर. गुड बॉय, खूप हुशार आहे, हुशार आहे खूप बाबू. थांबा, थांब, खायला देते, थांब. इथे इकडे इथे बस. ए गाडीवर बस, चल चल गाडीवर बस, बस गाडीवर, गाडीवर बस, या चल गाडीवर, चल खाऊ देते, उशीर होतोय मला, चल ये, चला चल ये, खाते, थांब इकडे, चल ये, ए इकडे खा पटकन ते खा. गुड बॉय, का हुशार आहे ना हे पिल्लू, त्याला सगळं बोललेलं कळतं. गाडीवर बस, उतर, एकटा खाऊ नकोस. थांब बघू, तुला दिसत नाही का? बघू बघू, इकडे इकडे. गुड बॉय. खूप म्हातारे झालेत बिचारे हे दोन्ही. बहुत बूढ़े हो गए बेचारे दोनों, बहुत बूढ़े. कैसा होगा उसका, इन दोनों का बाद में पता नहीं. अनेक लोक रस्त्याने येतात जातात, पण कधी इथे एक गाडी थांबलेली पाहिजे नाही. तर हे म्हातारे आहेत, आपण यांना थोडंसं घासभर द्यावं. त्या रस्त्यावर अनेक लोक रोज प्रवास करतात.